Hello मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या ABK help YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत तुमच्या सिम्पल इंस्टाग्राम अकाउंटला कशाप्रकारे प्रोफेशनल अकाउंटमध्ये कन्वर्ट करता येईल हे आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर रील्स अपलोड करत असाल आणि फोटो अपलोड करत असाल तुमच्या इंस्टाग्राम अकाउंटला आणि तुमचं इंस्टाग्राम अकाउंट साधा असेल तर मित्रांनो तुम्हाला प्रोफेशनल अकाउंटमध्ये कन्वर्ट करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. कारण मित्रांनो प्रोफेशनल अकाउंटमध्ये कन्वर्ट केल्यावर मित्रांनो तुमच्या अकाउंटची रीच तर वाढेलच आणि तुम्हाला समजेल की तुमच्या अकाउंटची एंगेजमेंट कशी आहे आणि तुम्ही कोणत्या टायमाला तुमची रील्स अपलोड केल्याने व्हायरल होईल हे सुद्धा तुम्हाला प्रोफेशनल अकाउंटमध्ये कळेल मित्रांनो. तर मित्रांनो चला या व्हिडिओला सुरुवात करूया आणि एक प्रोफेशनल अकाउंट कशाप्रकारे क्रिएट करता येईल हे आपण पाहूया. सर्वात आधी मित्रांनो तुम्हाला इंस्टाग्राम अकाउंट ओपन करावे लागेल. ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला असं इंटरफेस दिसेल. असं इंटरफेस दिसल्याच्या नंतर मित्रांनो हे माझं एक डेमो अकाउंट आहे मित्रांनो. याच डेमो अकाउंटला मी तुम्हाला प्रोफेशनल अकाउंटमध्ये कसं करता येईल हे दाखवणार आहे. तर मित्रांनो वरती तुम्हाला तीन लाईन दिसत असेल, त्या तीन लाईनला क्लिक करा. त्या तीन लाईनला क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला इथं काही ऑप्शन दिसत असतील, त्याच्यातलं पहिलं ऑप्शन सेटिंग अँड प्रायव्हसी या ऑप्शनला क्लिक करा. या ऑप्शनला क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो थोडं खाली घ्या, बघा तुम्हाला इथं दिसेल मित्रांनो अकाउंट टाईप्स अँड टूल्स, यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला इथं दिसेल switch to professional account, add a new professional account. तर मित्रांनो स्विच टू प्रोफेशनल अकाउंट यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो गेट अ प्रोफेशनल टूल्स खाली तुम्हाला दिसत असेल बघा कंटिन्यू, या कंटिन्यूवर क्लिक करा. परत कंटिन्यूवर क्लिक करा, परत कंटिन्यूवर क्लिक करा. कंटिन्यूवर जसं क्लिक करसाल मित्रांनो what best describe you, म्हणजेच की मित्रांनो तुम्ही कोणत्या कॅटेगरीचे रील्स बनवता ती कॅटेगरी तुम्हाला चूज करणं निवडणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, कारण तुमच्या याच कॅटेगरीवर तुमची रीच डिपेंड असते. तर मित्रांनो तुमची कोणती कॅटेगरी आहे ते सर्च करा किंवा क्लिक करा आणि नेक्स्ट करा. तर मित्रांनो तुम्ही आर्टिस्ट करू शकता, डिजिटल क्रिएटर करू शकता, एडिटर करू शकता. तर मित्रांनो मी एडिट करणार आहे आणि डन करणार आहे. तुमची कोणती कॅटेगरी आहे ते काळजीपूर्वक करा आणि डन करा. डन करण्याच्या आधी मित्रांनो बघा तुम्हाला दिसेल डिस्प्ले ऑन प्रोफाईल. मित्रांनो तुमची कोणती कॅटेगरी डिस्प्ले ऑन प्रोफाईलवर दिसायला पाहिजे तर मित्रांनो तुम्ही इथं ऑन करू शकता आणि जर तुम्हाला वाटत असेल की प्रोफाईलवर नाही दिसायला पाहिजे तर तुम्ही ऑफ करू शकता. तर मित्रांनो मी इथं ऑन करणार आहे आणि डन करा. डन केल्याच्या नंतर मित्रांनो बघा तुम्हाला 30 सेकंड्समध्ये प्रोफेशनल अकाउंट तुमचं बनेल. इथं वेट करा मित्रांनो.
हे 30 सेकंद घेत आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, इथं तुम्हाला दिसेल are you a business. मित्रांनो, तुमचं जर बिझनेस असेल म्हणजे की तुमचं काही बिझनेस असेल तर तुम्ही बिझनेसवर टाईप करू शकता आणि तुम्ही जस्ट क्रिएटर असाल म्हणजेच की तुम्ही पोस्ट करत असाल फोटोज, रील्स, तर मित्रांनो तुम्ही क्रिएटरवर क्लिक करा आणि नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्याच्यानंतर मित्रांनो बघा तुम्हाला इथं असा पॉपअप शो होईल मित्रांनो. इथं not नोवर क्लिक करा. Not नोवर क्लिक केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, सेटअप your professional account म्हणजेच की मित्रांनो आपल्याला हे सहा स्टेप्स दिलेले आहेत मित्रांनो, हे आपल्याला कंप्लीट करावं लागतील. मित्रांनो पहिली स्टेप बघा, कंप्लीट your profile, याला क्लिक करा आणि इथं बायो मित्रांनो नाही तर बायो तुमचं जे बायो आहे, तुम्हाला जो बायो आवडते तो बायो इथं टाका. मित्रांनो मी एक जस्ट डेमो आहे मित्रांनो, तुम्ही तुमचा बायो व्यवस्थित टाका. मी जस्ट तुम्हाला सांगण्यासाठी कसलाही बायो टाकत आहे. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही तुमच्या मनानं बायो टाका. बायो टाकल्याच्या नंतर मित्रांनो ओके करा. ओके केल्याच्या नंतर मित्रांनो वरती बघा राईटचं साईन दिसत असेल त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो बघा तुम्हाला एक स्टेप कंप्लीट झालेली आहे. मित्रांनो बघा दुसरी स्टेप आहे ग्रो your audience, यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो इन्व्हाइट फ्रेंड्स बाय इंस्टाग्राम यावर क्लिक करा किंवा इन्व्हाइट बाय फ्रेंड्स मॅसेज यावर क्लिक जरी केलं तरी मित्रांनो इथं राईट साईन येईल मित्रांनो, त्यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो दोन स्टेप झाल्या. तिसरी स्टेप मित्रांनो गेट इन्स्पायर यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो तुम्हाला डायरेक्ट असं राईट साईन येईल, तर राईट साईनवर क्लिक करा. बघा मित्रांनो तिसरी स्टेप कंप्लीट झालेली आहे. एक्सप्लोर टूल्स अँड इनसाईट यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो वरती तुम्हाला राईटचं साईन दिसत असेल तिथं क्लिक करा. तिथं क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो चौथी कंप्लीट झालेली आहे. आणि पाचवी स्टेप बघा मित्रांनो इंट्रोड्यूस your self यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर क्रिएट अ पोस्ट म्हणते मित्रांनो. तुम्हाला पोस्ट तुमची ऑलरेडी बनलेली असेल तर तुम्ही इथं सबमिट करू शकता मित्रांनो.
हे आहे ABK help YouTube चॅनलवरती.
माझी पोस्ट नसल्यामुळे तरी पण मित्रांनो
मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत तुमचं सिम्पल इंस्टाग्राम.
मी एक पोस्ट अपलोड करतोय बघा मित्रांनो आणि नेक्स्ट करतो. नेक्स्ट केल्याच्यानंतर बघा मित्रांनो फाइंड your vibe okay करा आणि नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्याच्यानंतर बघा मित्रांनो मी जस्ट डेमोसाठी टाकतोय मित्रांनो, तुम्ही व्यवस्थित टाका आणि पोस्ट अपलोड करा. ठीक आहे मित्रांनो, ओके करतो आणि शेअर करतो. बघा मित्रांनो इथं तुम्हाला शेअर टू फेसबुक टू, मित्रांनो तुम्हाला जर फेसबुकला सुद्धा अपलोड करायचा असेल तर तुम्ही ऑटोमॅटिकली शेअर टू फेसबुकवर क्लिक करा आणि तुम्हाला शेअर टू इंस्टाग्राम ओनली यावरच तुम्हाला अपलोड करायचे असेल तर खालचं म्हणजेच की शेअर टू इंस्टाग्राम ओनली यावर क्लिक करा. मी फक्त इंस्टाग्रामला अपलोड करणार आहे तर इंस्टाग्रामला अपलोड केलं आहे.
बघा मित्रांनो, इथं माझी पोस्ट अपलोड झालेली आहे. बघा मित्रांनो, इंट्रोड्यूस your self हे आपण पोस्ट अपलोड केली होती, म्हणजेच की हे राईट होईल मित्रांनो. बघा खालची टेल अस your goal यावर क्लिक करा आणि बघा what's would you like to see more of. मित्रांनो, यापैकी कोणतं तुम्हाला क्लिक करायचं आहे ते करा. मी जसं की रीच करतोय आणि मॅसेज यावर क्लिक करतो आणि नेक्स्ट करतो. नेक्स्ट केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, comment, message, leads, calls, text आणि ईमेल्स. मी कमेंट आणि मॅसेजवर क्लिक करतो आणि डन करतो. जसं मग बघा मित्रांनो, 5 स्टेप्स कंप्लीट झालेले आहेत. ॲज it is आपल्याला सगळ्या स्टेप कंप्लीट झालेल्या आहेत मित्रांनो, कारण ही सुद्धा आपण क्रिएट अ पोस्ट यावर सुद्धा आपण अपलोड केलेला आहे पोस्ट. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या पाचही स्टेप सहा स्टेप कंप्लीट करू शकता आणि तुमचं प्रोफेशनल अकाउंट बनवू शकता. बघा मित्रांनो, प्रोफेशनल अकाउंट बघा, इथं पहिले प्रोफेशनल अकाउंट हे नाव नव्हतं, बघा इथं डॅशबोर्ड नव्हता, आता हे प्रोफेशनल डॅशबोर्ड असं नाव आलेलं आहे. मित्रांनो, याचा तुम्हाला फायदा म्हणजे की बघा, यावर जसं तुम्ही क्लिक करसाल तुम्हाला इथं दिसेल बघा अकाउंट एंगेजमेंट दिसेल, अकाउंट तुम्हाला टोटल फॉलोअर्स किती आहेत हे सुद्धा दिसतील. मग मित्रांनो, तुमचं अचिव्हमेंट काय आहे हे सुद्धा भेटेल. मित्रांनो, इथं मी काही अपलोड न केल्यामुळे इथं टायमिंग, रील्सचा टायमिंग दिलेला नाही आणि माझ्या रील्सला फिमेल जास्त बघतात का मेल जास्त बघतात हे सुद्धा नाही. तर मित्रांनो, तुम्ही जर ऑलरेडी तुमचं अकाउंट एंगेज असेल तर तुम्हाला इथं सर्व काही दिसेल. तर मित्रांनो, हे प्रोफेशनल अकाउंट करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, कारण तुमच्या अकाउंटला एकदमच बूस्टिंग भेटेल मित्रांनो आणि तुमची रील्स व्हायरल होण्याची खूप जास्त शक्यता होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही साध्या इंस्टाग्राम अकाउंटला प्रोफेशनल अकाउंटमध्ये कन्वर्ट करू शकता. तर मित्रांनो, आशा आहे की मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. चला तर मित्रांनो, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.